नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वायडी टॉक या शो मध्ये, जो आपला वायडी बाबा के बोल या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली UPSC एक्झामच्या अंतर्गत जवळपास वन सिक्स्टी वन नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. सो मॅम, मी तो बोलतच राहील, त्यापेक्षा तुम्ही कंटिन्यू करा please.
Okay, so U P S C Civil Services two thousand twenty four हा माझा थर्ड अटेम्प्ट होता. ह्या आधी म्हणजे यू पी एस सीच्या एक्झाममध्ये we have three stages: prelims, mains and interview.
Okay okay
So जे माझे फर्स्ट टू अटेम्प्ट होते, त्या दोघांमध्ये माझं प्रिलिम्स क्लिअर नव्हतं झालं. सो ते एक माझ्यासाठी एक लो पॉईंट होता पूर्ण प्रिपरेशनमध्ये. आणि इन जनरलच जर आपण बघितलं तर अ, जी यू पी एस सीची एक्झाम आहे, त्यात आपण असं म्हणतो की success rate is less than one percent. So एक स्वतःवर डाऊट येणं की आपण करू शकू की नाही, हे खूप कॉमन असतं या एक्झाममध्ये. सो जेव्हा मी माझा फर्स्ट अटेम्प्ट दिला, तेव्हा माझं प्रिलिम्स नव्हतं झालं. तेव्हा मला एवढं वाईट नाही वाटलं की थोडंच प्रिपरेशन आहे, त्यामुळे ठीक आहे, आपण अजून अभ्यास केला तर होईल. बट टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये जेव्हा माझी प्रिलिम्स क्लिअर नाही झाली, तेव्हा मला असं वाटलं की आता पुढे काय, म्हणजे जर नाहीच, फर्स्टच स्टेज आपली क्लिअर होत नाही आहे, तर कसं जायचं पुढे? मग मी असं ठरवलं की ह्या एक्झाममध्ये जरी आपल्याला सिक्स अटेम्प्ट दिलेले असतात, तरी एक अ, आपल्या लेवलवरती आपण ठरवायला पाहिजे की किती नंबर ऑफ अटेम्प्ट आपण देणार आहे.
हम्म
कारण असं नको व्हायला की आपलं एज वाढत चाललंय आणि आपण अटेम्प्टच देतोय आणि सपोज अनफॉर्च्युनेटली नाही क्लिअर झालं, तर मग पुढे आपण काय करायचं लाईफमध्ये?
बरोबर.
खूप मोठा ब्रेक येतो आपल्या प्रोफाईलमध्ये जर आपण फक्त एक्झाम्सच देतोय. सो मी ठरवलं होतं की मी फक्त तीन अटेम्प्ट देणार. Twenty twenty three second attempt होता. ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये मी दिला, तर ते असं समजून दिला की हा माझा शेवटचा अटेम्प्ट आहे, ह्यात माझी एक्झाम क्लिअर झाली तर ठीक आहे, नाहीतर I will shift to corporate sector.
Wow. आणि अगेन तुमचं बॅकग्राऊंड एज्युकेशन बद्दल थोडंसं सांगाल ना, म्हणजे कॉर्पोरेट शिफ्ट होत आहे तर कॉर्पोरेट शिफ्ट होण्यासाठी तुमच्याकडे जो प्लॅन बी होता तो काय होता आणि तुमचं एज्युकेशन काय होतं बुवा?
हो. हम्म. सो मी माझं स्कूलिंग रायन इंटरनॅशनल स्कूल नाशिकमधून केलं. त्यानंतर अ, मी माझं B Tech V J T I Mumbai इथून केलं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये.
Wow, great.
आणि अ, मी एक वर्ष जॉब पण केला होता, सो मला थोडं इंडस्ट्री एक्सपिरियन्स होता. सो माझं असं होतं की समजा इथे माझं तिन्ही अटेम्प्टमध्ये नाही झालं, तर मग मी परत माझं जे डिग्री आहे त्याच्याच डोमेनमध्ये, in the domain of structural engineer me work करेल.
Okay okay.